मित्रांनो, 1857च्या लढ्यामध्ये एक महत्त्वाचं नाव आहे. ईस्ट इंडिया कंपनीचा एक कमांडर जनरल ह्यू रोज याने असं वक्तव्य केलं होतं की भारतातील 1% स्त्रिया जर तुमच्यासारख्या शूर असत्या तर आम्हाला भारतावर विजय मिळवता आला नसता, आम्हाला परत जावं लागलं असतं. आणि हे वक्तव्य त्यांनी ज्या स्त्रीबद्दल केलं होतं ती म्हणजे देवी झलकारी. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी गोदी इतिहास, हो मी गोदी इतिहासच म्हणतोय, जसं गोदी मीडिया आहे, काही लोकांना खूप त्यांचा उदो उदो करायचा आणि काही लोकांचं खूप महत्त्वाची बातमी असली, महत्त्वाचं कार्य असलं तरी ते इग्नोर करायचं, याला आपण गोदी मीडिया म्हणतो. आणि तसंच इतिहासकार देखील करतात, इतिहास देखील करतो. आणि हे काय फक्त भारतासाठीच मर्यादित नाही आहे, हे सगळीकडेच जगात असं आहे. जे इतिहास लिहिणारे असतात, जे सत्तेत असतात त्यांचा उदो उदो केला जातो आणि जे सत्तेत नसतात त्यांच्याविषयी इतिहास फारशी नोंद घेत नाही. अशा गोदी इतिहासाने विसरवून दिलेली, हरवून दिलेली एक महान पराक्रमी क्रांतिकारी अशी सोल्जर वीरांगना झलकारी देवी हिच्याविषयी तुमच्याशी थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला राणी लक्ष्मीबाई माहीतच आहेत आणि राणी लक्ष्मीबाई यांनी मेरी झाशी नहीं दूंगी अशी जी घोषणा केली आणि 1857ला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने जो झपाटा लावला होता, सगळे राज्य अंमलाखाली आणायचे आणि संपूर्ण भारतभूमी ताब्यात घ्यायची, याच्या विरोधात जे जे लोक, जे जे राज्य उभे राहिले त्यात झाशी देखील होतं. आणि या झाशीच्या राणीच्या सैन्यात तिच्या एका लेडी सोल्जर्सच्या तुकडीचं सेनापतीपद भूषवणारी झलकारी देवी ही एक दलित सैनिक होती. ती दलित होती की महादलित होती याबद्दल चर्चा, वादविवाद होत राहतात, परंतु ती कोरी या दलित समाजातून होती. मित्रांनो, हिचा जन्म 22 नोव्हेंबर 1830ला झाला आणि जन्मानंतर काही वर्षातच तिची आई वारली, वडिलांनी वाढवलं. मग ती शेतात जंगलात गुरं राखणे, आपल्या गाई म्हशी घेऊन जाणे अशा प्रकारचे कष्टाचे कामं करत होती. ही मुलगी तरुण असताना अगदी विलक्षण प्रतिभावंत होती, शक्तिशाली होती. तिच्याकडे सैनिकी स्किल्स होते. तिच्या घरी एकदा डाकूंनी हल्ला केला होता आणि तिच्या वडिलांसोबतच तिने या डाकूंना परतवून लावलं ताकदीने, काठ्यांनी, अशी कथा तिच्याविषयी सांगितली जाते. तसंच जंगलात गुरं चारायला गेलेली असताना तिने एक बिबट्याला हाकलून लावलं काठीच्या साह्याने आणि एक तर वाघाला तिने कुऱ्हाडीच्या साह्याने वाघाला मारलं, असं देखील तिच्याविषयी बुंदेलखंड परिसरामध्ये ज्या लोककथा चालतात त्याच्यामध्ये सांगितलं जातं.
तिचं लग्न एका सैनिकाशी झालं. हा सैनिक झाशीच्या आर्मीमध्ये होता आणि असा तो आपल्या बायकोला एकदा तिकडे घेऊन गेला आणि राणी लक्ष्मीबाई ज्या आहेत यांची या झलकारीवर नजर पडली आणि ही झलकारी राणी लक्ष्मीबाईसारखी दिसायची म्हणून त्यांची नजर तिच्यावर गेली आणि त्यांनी तिला बोलवून घेतलं. आणि त्यांनी जेव्हा ऐकलं की हिच्याकडे भरपूर स्किल्स आहेत, ही चांगली लढवई आहे, तर तिचं सैन्यात भरती करण्यात आली आणि मग ती पटापट सैन्यामध्ये तिचं प्रमोशन झालं. तिची विचार करण्याची, प्लॅनिंग करण्याची क्षमता देखील अफाट होती, म्हणून ती लवकरच सल्लागार मंडळात राणी लक्ष्मीबाईंच्या गेली. आणि अशी ही तयार झालेली सैनिक स्किल्स असलेली घोडस्वारी करणारी झलकारी 1857चा जो लढा झाला ईस्ट इंडिया कंपनीच्या जनरल ह्यू रोज नावाचा जो अधिकारी होता कमांडर, याच्या अटॅकच्या दरम्यान हिने खूप महत्त्वाचा रोल त्यावेळेला प्ले केला. त्यावेळी पेशवांचं सैन्य राणी लक्ष्मीबाईंना येऊन मदत करणार होतं, परंतु तात्या टोपे रस्त्यातच असताना हरले. या जनरल ह्यू रोज जो होता याने त्यांचं सैन्य हरवलं, त्यामुळे मदत येऊ शकली नाही आणि याने सरळ किल्ल्यावर, राणी लक्ष्मीबाईंच्या किल्ल्यावर हल्ला केला. तेव्हा तिथल्या किल्ल्यातला एक जो सुरक्षा गार्ड होता त्याने गद्दारी केली आणि हे ब्रिटिश सैन्य मध्ये घुसलं. तेव्हा तारांबळ उडली आणि राणी लक्ष्मीबाईंना असा सल्ला देण्यात आला की राणी, तुम्ही तुमचा जीव वाचवणं गरजेचं आहे, आपल्या मुलाला घ्या आणि तुम्ही इथून सुटा. त्यावेळेला झलकारी देवी ही लक्ष्मीबाईंसारखी दिसत असल्यामुळे तिने डिक्लेअर केलं की ती लक्ष्मीबाई आहे आणि ती इंग्रज सैन्याशी दिवसभर लढली आणि राणी लक्ष्मीबाई या मागच्या दरवाजाने आपल्या मुलाला घेऊन घोड्यावर बसून तिथून निसटल्या. तर राणी लक्ष्मीबाईंना वाचवण्यात आणि दिवसभर या सैन्याला एंगेज ठेवण्यात तिने खूप मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे राणी लक्ष्मीबाईंचे प्राण वाचले. नंतर ही पकडली गेली संध्याकाळच्या वेळेला झलकारी देवी. तिला जनरलने विचारलं की तुला कुठली शिक्षा हवी आणि त्यावेळेला ती म्हणली की मला मृत्यूची शिक्षा हवी. त्यावेळी असं म्हणतात की एक दुल्हाजू नावाचा एक व्यक्ती आहे, हा सैनिक होता ब्रिटिश आर्मीच्या साईडला, त्याने या झलकारीला ओळखलं, त्यामुळे हे सगळं गुपित फुटलं आणि झलकारी देवीला फाशी दिली गेली 1858मध्ये, असं एक मतप्रवाह आहे. आणि दुसरा मतप्रवाह असा आहे की झलकारी देवीला मोकळं सोडण्यात आलं आणि मग ते पुढे आयुष्य तिचं नॉर्मल जगली आणि 1890 साली ती वारली. तर याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे इतिहासकारांमध्ये. मित्रांनो, ही राणी लक्ष्मीबाई आणि झाशी याच्याबद्दल खूप आपण ऐकतो. राणी लक्ष्मीबाईंचे पुतळे देखील सगळीकडे असतात, त्यांचं इतिहासात वर्णन केलं जातं आणि शूर ज्या मुली महिला असतात त्यांना झाशी की राणी म्हटलं जातं.
हे अगदी बरोबरच आहे. हा राणी लक्ष्मीबाईंच्या आठवणीमध्ये हा सगळा सन्मान केला जातो, परंतु राणी लक्ष्मीबाईंच्या एवढंच किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त शौर्य गाजवणारी झलकारी देवी मात्र इतिहास विसरून जातो, समाज विसरून जातो. तर हा जो इतिहास आहे मित्रांनो, आपण हा शोधून काढला पाहिजे, हा शिकलो पाहिजे आणि आपण हा आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील सांगितला पाहिजे. हाच खरा आपल्या इतिहासातले जे वीरांगना आहेत, वीरपुरुष आहेत, यांना न्याय दिल्यासारखा होईल आणि त्यातूनच खरं एक सामान्य माणसाला, एक सामान्य मुलींना, गरीब मुलींना यांना देखील प्रेरणा मिळेल की मी देखील देशासाठी काहीतरी करू शकतो, करू शकते. इतरांना देखील शेअर करा आणि झलकारी देवींच्या बद्दल अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. काही मोजकेच पुस्तकं उपलब्ध आहेत मराठीमध्ये. माझे एक मित्र आहेत प्राध्यापक गौतम निकम, त्यांनी देखील झलकारी देवींबद्दल माहिती संकलित करून एक छोटंसं पुस्तक लिहिलं आहे. त्याबद्दल एक लिंक मी तुम्हाला देतो, ज्यांना मागवायचं असेल तुम्ही मागवू शकता. मित्र हो, I hope you enjoyed this. Take care. Bye bye.